नमस्कार मित्रांनो, कामापुरता मामा असतात या 3 राशी अत्यंत स्वार्थी, फायद्यासाठी मित्र बनवतात. ज्योतिषशास्त्रात म्हटलंय. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आजकालच्या जगात असे अनेक लोक असतात जे चेहऱ्यावर मुखवटा लावून फिरत असतात. मनात एक आणि तोंडावर दुसरं. अशी लोकं आपल्या आजूबाजूला अनेक आहेत. कधीकधी मनात खोटेपणा आणि तोंडावर गोड बोलणं दिसून येतं, ज्यामुळे समोरच्या व्यक्तीला ते आपल्या जवळच्या जाळ्यात फसवतात. ज्योतिषशास्त्रात अशा काही राशींबद्दल सांगण्यात आले आहे ज्या फक्त लोकांकडून त्यांचे काम करून घेण्यासाठी ओळखल्या जातात, ज्या अतिशय स्वार्थी असतात. लोकांकडून त्यांचे काम करून घेण्यासाठी ओळखले जाणारे लोक. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक राशीचे स्वरूप वेगळे असते आणि यावरून व्यक्तीच्या जीवनाव्यतिरिक्त व्यक्तिमत्वाबद्दलही जाणून घेता येते. 12 राशींमध्ये काही राशी आहेत ज्या फक्त लोकांकडून त्यांचे काम करून घेण्यासाठी ओळखल्या जातात. त्यांच्याबद्दल कोणी काय विचार करत असले तरी ते या सर्व गोष्टींची चिंता करत नाहीत आणि स्वतःच्या फायद्यासाठी काहीही करतात. आज आम्ही तुम्हाला या 3 राशींबद्दल सांगणार आहोत जे स्वतःबद्दल आधी विचार करतात. एकदा त्याचा अर्थ स्पष्ट झाला की ते कोणताही विचार करत नाहीत. ज्योतिषशास्त्रानुसार 12 राशींपैकी या 3 राशी आहेत ज्या अतिशय स्वार्थी असतात. ते आपल्या स्वार्थासाठी आणि फायद्यासाठी मित्र बनवतात आणि प्रत्येक कामात प्रगतीही साधतात. तर चला जाणून घ्या या कोणत्या राशी आहेत. मिथुन राशी. आपले काम पूर्ण करण्यासाठी कोणालाही आपला मित्र बनवतात. ज्योतिषशास्त्रानुसार मिथुन राशीचे काही लोक खूप स्वार्थी असतात आणि आपले काम पूर्ण करण्यासाठी कोणालाही आपला मित्र बनवतात. ते संभाषणातही खूप पटाईत आहेत. लोकांना त्यांचे शब्द ऐकायला जास्त आवडतात. त्यांना काम करून घेणे सोपे जाते आणि त्यांना प्रमोशनही लवकर मिळते. कन्या राशी. एकदा काम झाले की मग मी कोण आणि तू कोण. ज्योतिषशास्त्रानुसार कन्या राशीचे काही लोक देखील स्वार्थी असतात. या राशीच्या लोकांना स्वार्थी म्हणतात. ते कोणाशीही पटकन मैत्री करतात, पण अतिशय हुशार देखील असतात आणि काळजीपूर्वक विचार करून मैत्री टिकवतात. तो सगळ्यांच्या जवळ असण्याचा आव आणतो. तुझे काम झाले की मग मी कोण आणि तू कोण याचा हिशोब कोण ठेवतो. धनुराशी. कोणाकडून काम करायचं आणि कधी आणि कसं करायचं हे माहिती. ज्योतिषशास्त्रानुसार धनुराशीचे काही लोक खूप स्वार्थी असतात याची त्यांनाही स्वतःला चांगलीच माहिती असेल. कोणाकडून काम करायचं, कधी आणि कसं करायचं हे आपल्याला चांगलं माहिती आहे. 12 राशींपैकी धनुराशीला सर्वात मध्यम राशी मानले जाते. या राशीच्या लोकांना त्यांचे हेतू उघड झाल्यास नाते तुटण्याची भीती नसते. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.